पडताळणीची लोक, ते अधिकारी. दुसरी माझी मागणी आहे, अँटी करप्शनच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी जात पडताळणीचे अध्यक्ष आहेत, समिती सदस्य आहेत, त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करा, त्यांच्या चौकशीचे आदेश आज द्या. दूध का दूध पाणी का पाणी होईल बघा. जात पडताळणीच्या नावावर केवढ्या प्रॉपर्ट्या उभ्या केल्या याची कल्पना सभापती महोदय त्या ठिकाणी येईल. त्यामुळे अँटी करप्शनच्या माध्यमातून सगळ्या जात पडताळणीच्या कमिटीच्या अध्यक्ष आणि समित्यांची चौकशी करावी किंवा एस I T त्या ठिकाणी नेमावी, ही दुसरी मागणी या ठिकाणी आहे. आणि ज्या कारवाईची अपेक्षा या ठिकाणी सभागृहाने केल्या, मंत्री महोदय, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काय चुकवता कामा नये. हा प्रश्न सगळ्यांना सलतोय, केवळ विरोधी पक्षाला सलतोय किंवा कोणाला ठराविक लोकांना. हा विषय कुठल्या व्यक्तीचा किंवा कुठल्या पक्षीय नाही. जात पडताळणी ही एक विकृत प्रवृत्ती आहे, तिला आवरण्याची त्या ठिकाणी आवश्यकता आहे. आपण काय कारवाई करणार असे तीन स्पेसिफिक प्रश्न या माध्यमातून माझे या ठिकाणी.
विनय, ते आपलं सफेद.
मला सांगा तुम्ही जात पडताळणीचा किती पैसे कमवले, काय चाललंय, कित्येक एजन्स्या घेतल्या. मला पहिले स्पेसिफिक उत्तर द्या. मला मला एका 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 अधिकाऱ्याकडे किती किती जिल्ह्याला चार्ज आहे याची पूर्ण मला सांगा, उत्तर द्या माननीय मंत्री महोदय.
बाबा
स्पेसिफिक प्रश्न आपल्याला की एका एका अधिकाऱ्याकडे किती किती जिल्ह्याचा चार्ज आहे.
तुमच्या उत्तराला हरकत आहे, थांबा. मंत्री महोदय, मंत्री महोदय, तुम्ही बसा, विरोधी पक्षनेते.
सभापती महोदय, माननीय मंत्री महोदय जे उत्तर देतात त्या उत्तरावरतीच आमची हरकत आहे.
एक मिनिट, यांनी हरकत घेतली.
आमची उत्तरावरतीच हरकत आहे. सभा सभापती महोदय, मूळ सभापती महोदय, मूळ विषय पुन्हा ज्या माननीय सदस्यांची लक्षवेधी आहे आणि ज्या लक्षवेधीच्या माध्यमातून जात पडताळणीचा प्रश्न परभणी जिल्ह्यातला या ठिकाणी आला आणि त्याची व्यापक चर्चा सबंध राज्यभरातल्या जात पडताळणीच्या कार्यालयामध्ये ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार होतो ते या ठिकाणी बोललं जातं. सभापती महोदय, सदनातल्या बहुसंख्य सदस्यांची जर याबाबतची मागणी असेल, दोन्ही बाजू बहुसंख्य बहुसंख्य म्हणतो मी, बहुसंख्य सदस्यांची सभापती महोदय, एक माननीय मंत्र्यांनी जे उत्तर दिले सभापती महोदय, त्या उत्तरावर कुणाचंही आमचं समाधान नाही. आहे का कुणाचं समाधान? म्हणून सभापती महोदय, एक तर या परभणीच्या लक्षवेधीच्या संदर्भामध्ये अगोदर निलंबनाची कारवाई करावी.
ती तात्काळ निश्चित कारवाई करावी. आणि सभापती महोदय, जे खुलासा द्यायचा परब साहेबांनी जो प्रश्न विचारला त्या बाबतीत मंत्री महोदयांनी जे उत्तर दिले, सभापती महोदय, वारंवार असा भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला पाठीमागं घालायचं काम मंत्री का करायला लागले?
आठ झाले.
म्हणूनच सभापती महोदय इथं संशय वाढतोय. म्हणून पहिल्यांदा सभापती महोदय या परभणीच्या प्रश्नाच्या संदर्भात जो प्रश्न बाबाजानी दुरानी साहेबांनी या ठिकाणी उपस्थित केला आणि त्यामध्ये जे अधिकारी दोषी आहेत त्या अधिकाऱ्यांवर अगोदर निलंबनाची कारवाई करा. आणि त्याचबरोबर सभापती महोदय अनिल परब साहेबांनी जे काही प्रश्न उपस्थित केले त्याबाबतही सभापती महोदय, आणि हे जर मंत्री महोदयांना होत नसेल तर ही लक्षवेधी राखून ठेवावी. माननीय मुख्यमंत्री या लक्षवेधीचं उत्तर देतील सभापती महोदय.
सन्माननीय सभापती महोदय, लक्षवेधीमध्ये जो तीन जात पडताळणीच्या अधिकाऱ्यांच्या संदर्भात जो लक्षवेधी होती त्याच्यामध्ये सविस्तर उत्तर देताना त्याच्यामध्ये म्हटलं होतं की त्याच्यामध्ये जे महेंद्र हरपाडकर आहेत हे फक्त दोन दीड महिना झाला त्या ठिकाणी येऊन. त्याच्यामधले दुसरे जे अधिकारी होते त्याच्यामध्ये ते एकतीस आठ दोन हजार अठराला आले आणि तिथले सदस्य ज्या होत्या त्या फक्त दोन वर्ष झाल्या. त्याच्यामुळे सन्माननीय सन्माननीय मुंडे साहेबांनी जो विषय या ठिकाणी म्हटला होता, स्पेसिफाईड जात पडताळणी समितीच्या जे सदस्य आहेत किंवा अध्यक्ष आहेत त्यांचं स्पेसिफाईड जर या ठिकाणी नाव करून जर सांगितलं तर त्यांच्यामध्ये ऑलरेडी जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये जात पडताळणी कायदा दोन हजार एक कलम पंधराच्या नुसार समितीच्या अधिकाऱ्यांची जी चौकशी करायचं आहे तर त्या समी सहसचिव दर्जाच्या वरच्या अधिकाऱ्याची चौकशी करण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्या पद्धतीनं जिल्हाधिकारी परभणी यांच्या मार्फत एक महिन्यामध्ये चौकशी करू आणि चौकशी केल्यानंतर चौकशी अहवालाच्या नंतर कार्यवाही करू.
दरेकर साहेब, दरेकर.
जी भावना आहे, आदरणीय जयंत पाटील साहेब आणि सर्व सदस्य अत्यंत वरिष्ठ हे सभागृह आहे आणि या सर्व सभागृहाची भावना लक्षात घेता या ठिकाणी मी परत एक गोष्ट मी मगाशीपासून म्हणत होतो की सहसचिव दर्जाचा अधिकारी आहे, त्याला निलंबित करण्याची जो आमच्याकडे तो अधिकार नाही आहे, त्याला निलंबित करण्याच्या संदर्भात या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय तरी त्या तिन्ही सभा सदस्यांना या ठिकाणी निलंबित करण्याच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही विनंती करू.
हे पहा, सभागृहाचा सेन्स लक्षात घेता मंत्री महोदयांनी निर्णय करणं अपेक्षित आहे. ते निर्णय होत नसल्यामुळे सभागृह दहा मिनिटासाठी पॅकअप करण्यात येत आहे.